अतुल सावे यांचे तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्यानंतर जोरदार स्वागत करण्यात आले.
या विभागातले सगळे पक्षाचे सगळे प्रमुख आणि महिला आघाडीच्या वतीने आदरणीय खऱ्या अर्थाने जो माणूस विकासाचा शिल्पकार आहे, अशा माणसाला कोणत्याही जातीची धर्माची जोड न घालता सगळ्या बहुजन समाज त्यांच्यासोबत असल्यामुळं आज जवळपास मला वाटतं आतापर्यंत याच्या मागे 8 जागेवर स्वागत झालं. पूर्ण शहरामध्ये 32 जागेवर त्यांचं जंगी स्वागत आहे. अशाच पद्धतीने ह्या विभागाच्या वतीने हे नारेगाव असेल, ब्रिजवाडी असेल, N1 असेल, सिंदीवन असेल, मसनतपूर असेल, ह्या सगळ्या विभागाच्या वतीने हा सत्कार केलेला आहे. त्यामुळं मी आदरणीय सावेसाहेब आणि आदरणीय शिरसाट साहेब यांना मनपूर्वक या विभागाच्या वतीने शुभेच्छा देतो.
ताई, कोणी म्हणत होतं टॉय टॉय करून तुमचे भाऊ येणार, ते काय सांगणार?
टॉय टॉय करून बोलत होते ना. हमारा विश्वास था, है,
marathi सांगा. हा, बोलो बोलो,
हमारा विश्वास था, है और आगे भी रहेगा. पूर्व, पश्चिम, मध्य आएंगे बोले तो आएंगे और आए भी. जय श्री राम, जय जय श्री राम.
आज समृद्धी महामार्गेद्वारा नागपूर येथून छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्री अतुल सावे यांचे आगमन झाल्यानंतर प्रत्येक चौकात त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जोरदार घोषणाबाजीसह परिसर दणाणून सोडण्यात आला.
सौभाग्य आपको प्राप्त हुआ है. टॉय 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 करके आ गए वापस.
टाटा बोलने वाले रह गए घर को. और अपने को जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. और माननीय मोदी जी और माननीय देवेंद्र जी के नेतृत्व में आज महाराष्ट्र की सरकार जो विकास का काम कर रही है, हमें पक्का भरोसा है कि इस महाराष्ट्र का विकास बहुत अच्छे से होएगा.
पूरा छत्रपति संभाजीनगर आपके सम्मान में भगवामय हो गया आज, कैसा लग रहा है?
भगवा, ये भगवे के वजह से ही हम चुन के आए. तमाम हिंदू जनता ने मुझे वोट किया और इसलिए मैं आज चुन के आया और मैं तमाम हिंदू जनता का बहुत आभारी हूँ.
अभी क्या आपके मुद्दे जो है उनके ऊपर आप क्या कहेंगे, जो लोगों को विश्वास है आपके ऊपर?
इस शहर का विकास करूंगा, इतना पक्का बोलता हूँ.
पानी सबसे बड़ा पानी आपने तो किया है, लेकिन बचा कुचा भी पूरा जाए.
पानी तो अप्रैल मई तक आ जाए.
बहुत बहुत धन्यवाद सर. तो ये थे अतुल जी सावे, लगातार तीसरी बार कैबिनेट मंत्री जो है बनकर छत्रपति संभाजीनगर पहुंचे हैं.